राहुरी येथील आढाव वकील दाम्पत्याच्या हत्येचा कोपरगाव वकील संघाकडून निषेध, वकिलांना संरक्षण देण्याची मागणी. नगर जिल्ह्यातील राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट मनीषा आढाव या वकील दाम्पत्याची निघृणपणे हत्या करण्यात आली आहे. या घटनेचे सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जात आहे. कोपरगाव वकील संघाकडून देखील सोमवारी निवेदन देऊन निषेध करण्यात आला आहे. तसेच समाजातील अपप्रवृत्तींपासून वकिलांना कायद्याने संरक्षण मिळणे गरजेचे आहे. त्याकरिता राजस्थान राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातील ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल लवकरात लवकर मंजूर करून वकील वर्गास कायद्याने संरक्षित करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी कोपरगाव येथील सर्व वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या सुविद्य पत्नी ॲडव्होकेट मनीष आढाव यांच्यावरती झालेला निर्दयी हल्ला आणि त्या हल्ल्यामध्ये त्यांचं निधन झालेलं असून संपूर्ण जिल्ह्यावरती संपूर्ण जिल्ह्यातील वकील संघटनांवरती शोककळा पसरलेली असून कोपरगाव वकील संघाने सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला असून आज न्यायालयीन कामकाजात पूर्ण दिवस सहभागी न होण्याचा निर्णय या वकील संघाने घेतलेला आहे. तसेच वकिलांच्या सुरक्षिततेसाठी शासन दरबारी प्रलंबित असलेला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट या ॲक्टच्या संदर्भात लवकर कार्यवाही होऊन तो ॲक्ट लवकरात लवकर अंमलात आणून वकिलांना संरक्षण देण्यात यावं यासाठी वकील संघाने आज संपूर्ण वकील संघातर्फे कोपरगावचे तहसीलदार यांना निवेदनाच्या माध्यमातून त्या प्रोटेक्शन ॲक्टची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. झालेली घटना अत्यंत क्रूर, निंदनीय आणि निषेधार्ह असून संपूर्ण वकील संघ सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध करीत आहे.